नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या लोकमत वृत्तपत्रात शिक्षक भरती संदर्भात जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. निलगार समाज शिक्षण प्रसारक मंडळ संचलित रामदास यलप्पा मानेकरी हायस्कूल, तीनशे एकवीस ऑब्लिक त्रेपन्न ते अठ्ठावन्न, सत्तेचाळीस ऑब्लिक दोन, निलगार इस्टेट, पाच्छापेठ, सोलापूर four one three double zero five. शिक्षक पाहिजे. तेलुगू अल्पभाषिक शिक्षण संस्था म्हणजेच Telugu Language Minority Education Institute किंवा यालाच दुसऱ्या शब्दात आपण असंही म्हणू शकतो, तेलुगू भाषिक अल्पसंख्याक शिक्षण संस्था. निलगार समाज शिक्षण प्रसारक मंडळ संचलित रामदास यलप्पा मानेकरी हायस्कूल, सोलापूर, तीनशे एकवीस ऑब्लिक त्रेपन्न ते अठ्ठावन्न व सत्तेचाळीस ऑब्लिक दोन, निलगार इस्टेट, पाच्छापेठ, सोलापूर four one three double zero five येथे शंभर टक्के अनुदानित शाळेत, ही शाळा शंभर टक्के अनुदानित आहे. या शाळेत खालील रिक्त जागा भरावयाचे आहे. तरी इच्छुक उमेदवारांनी मंगळवार दिनांक बारा तीन दोन हजार चोवीस म्हणजेच बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी दोन या वेळेत स्वहस्ताक्षरातील अर्जासह व शैक्षणिक पात्रतेचे मूळ प्रमाणपत्र व छायांकित प्रतीसह खालील पत्त्यावर स्वखर्चाने मुलाखतीस उपस्थित राहावे. अनुक्रमांक एक, पद सहशिक्षक, शैक्षणिक पात्रता B A oblique M A oblique B Ed oblique B P Ed म्हणजेच B A M A B Ed किंवा बी पी एड ही शैक्षणिक पात्रता या पदासाठी पाहिजे आहे. विषय आहे हिंदी, माध्यम मराठी. वेतनश्रेणी शिक्षण सेवक, पदसंख्या एक, एक जागा आहे. स्थळ रामदास यलप्पा मानेकरी हायस्कूल, सोलापूर. ॲड्रेस दिलेला आहे तीनशे एकवीस ऑब्लिक त्रेपन्न ते अठ्ठावन्न व सत्तेचाळीस ऑब्लिक दोन, निलगार इस्टेट, पाच्छापेठ, सोलापूर four one three double zero five. अध्यक्ष सचिव शालेय समिती, रामदास यलप्पा मानेकरी हायस्कूल, सोलापूर. ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.